टेबल सीट बसलेत आणि भांडण लागले.
आणि आम्ही आता एका मस्त लोकेशनला आलोय. झाले आणि जवळपास पाच सहा एपिसोड झालेत आमचे शूट करून.
तर थोडीशी गडबड झाली. नमस्कार मित्रांनो, कशा आहात सगळे? मस्त ना? आज बऱ्याच दिवसांनी तुमच्या भेटीला आलोय. आज आम्ही चाललोय, मी आणि ताई चाललोय शूटिंगला. म्हणजेच आपले डेलीचे स्वामी संपदा चॅनलचे शूटिंग बाकी आहेत ना, त्यामुळं आम्ही निघालो आता शूटिंगला. तर त्याच्या आधी आम्ही चाललो आहे ऑफिसला दादाच्या, कारण की जिथं शूटिंग घ्यायचं आहे तिथं ती जागा आहे दादांच्या मित्रांची. हे बघा ताई दिसते का तुम्हाला पाठीमागं बसली. दुपारचे वाजले तर साडेबारा. तर सगळ्यांना जय शिवराय आणि जय श्रीराम मित्रांनो. आणि आपण आता बडोद्यात आहे, म्हणजेच गुजरात. एक तारखेला ब्लॉग सुरुवात केली होती पण अपलोड नव्हता केला ना. सो आता डेलीचे ब्लॉग्स येतील आता, कारण की आपल्या गावामध्ये सप्त्याचे ब्लॉग कंटिन्यू बाकी होते ना, ते बरेच ब्लॉग शूट केलेले होते. ब्लॉग नाही पण ते कार्यक्रमाचे व्हिडिओज वगैरे होते, तर ते शूट करायला चालू होते ना. तर ते शूट करून टाक्यापर्यंत खूप वेळ गेला. तर आज दिनांक आहे नऊ जानेवारी. सो आता आपणाला इथून लेफ्ट घ्यायचा आहे. गुगल मॅप लावला आहे ना, म्हणून आपणाला रस्ते माहिती आहे, नाहीतर आपणाला काय रस्ते माहीत होते. तर फ्लायओव्हर केलेले आहेत हा. गुजरात म्हणल्यावर रोड तर तुम्हाला माहिती आहेत कसे असतात. त्याला आता इथून दोन मिनिटात ऑफिसला पोहोचू आपण. मग बाबाजीचं ऑफिस आहे म्हणल्यावर चकाचक राहणारच की. इथंच कुठं तरी आहे ना ऑफिस त्यांचं, कहाँ जाणार आहे. तर मित्रांनो आताच दादाच्या ऑफिसला जाऊन आलो. मस्त ऑफिस आहे. शूट केलं नाही आपण तिथं, पण आताच आम्ही उशीर खूप झाला ना, त्याच्यामुळं निघालो लवकर. आणि त्यांना पण मीटिंग होती. सो आम्ही दोघांनी पण, ताई आणि मी आता निघालो आहे शूटिंगच्या ठिकाणी जायला. ऑलरेडी किती सव्वा एक झालेलं आहे इथं, आणि आम्हाला आज जवळपास सहा शूटिंग संपवायचे आहेत, म्हणजे बारा दिवसाचे. म्हणून वेळ न घालवता आम्ही डायरेक्ट आता निघालो आहे. आणि आज बऱ्याच दिवसानं शूटिंगची सुरुवात झालेली आहे आपल्या आपल्या बी चॅनलची आणि ताईचे चॅनलची. म्हणजे ताईचे दोन एपिसोड पडलेले आहेत. नवीन लोकेशन आहे ना, तर त्याच्यामुळे थोडासा वेळ लागतो आहे पोचायला आम्हाला. एकदा लोकेशन माहीत झालं की मग काय प्रॉब्लेम नाही. तर सगळीकडं असं थंडीचंच वातावरण झालेलं आहे, जाम थंडी पडते. घरात तर एवढी थंडी वाजते ना, आणि बाहेर आलं की गरमी होती, माहिती आहे का तुम्हाला. आणि समोर क्लायमेट बघा कसं आहे, असं धुरकट धुरकट वातावरण झालेलं आहे सगळं. आता बडोद्यात येऊन आपणाला जवळपास बरेच दिवस झालं, म्हणजे नवीन वर्षात नवीन सिटीत आलेलो आहे आपण ना. आज नऊ तारीख आहे, म्हणजे नऊ दिवस झाले आपणाला येऊन इकडं. आता आपण चाललो आहे सिटीच्या बाहेर शूट करायला. आणि आमच्या स्नेहल मॅडम हे बघा, शाळा सुटलेली दिसते मुलांची. हा पादरा रोड आहे, म्हणजे गावाचं नाव आहे पुढे एक पादरा म्हणून. तर तिथं जात आहे हा रोड. मग पुढे कुठं जात आहे माहिती नाही, पण तिथपर्यंत तर रोड आपण गुगल मॅप टाकला, म्हणजे त्याच्या थोडीसं पुढे एक गाव आहे तर तिथपर्यंत टाकला आहे मॅप. आणि त्याचाच जवळपास कुठेतरी लोकेशन आहे आपलं शूटिंगचं. तर आता ज्यांची ती शूटिंगसाठी आपण जागा निवडले तर त्यांचा कॉन्टॅक्ट नंबर वगैरे घेतलेला आहे ताईनं. की इथून दहा किलोमीटर दाखवतोय, तर वीस मिनटात पोचून जाऊ आपण. कुठं लोकेशन आहे वगैरे कळून जाईल. ऑलरेडी उशीर पण झाला आहे ना. आणि आता संक्रांत आली ना, मकर संक्रांत, तर इकडं कसं पतंगाचं मकर संक्रांतीला एवढे मग पतंग असतात ना उडवायला, भरपूर पतंग उडवतात तिकडले लोक. म्हणजे फुल शाळेला सुट्टी असते, ते प्रत्येकाच्या टेरेसवर जाऊन सगळे पतंग उडवतात. आता आपण त्याचा ब्लॉग बनवणारच आहोत पुढे, तुम्हाला बघायला भेटेल पतंगाचा ब्लॉग. तर असं असतंय. इकडले लोक म्हणजे गुजरातला कसं प्रत्येक सण एन्जॉय करतात. आणि आता हा आपणाला तो मुंबई दिल्ली हायवे लागेल. मला वाटतं मुंबई दिल्ली नवीन रोडला टू व्हीलर अलाउड नाही आहे त्या रोडला, जुन्या रोडला आहे, नवीन रोडला फक्त नाही आहे. तो वातावरण बघा ना, जसं मग सांगितलं धुरकट वातावरण, तसंच आहे सगळीकडेच वातावरण थंड आहे. म्हणजे थंडी पण आहे वाता ह्यात ह्याच्यामध्ये. आणि मेन काय माहिती आहे का, वडोदरा सिटीमध्ये सगळ्यात जास्त मंदिर आहेत, लय मंदिर आहेत सिटीमध्ये पण, जाईल तिथं मंदिर आहेत. आता तुम्हाला पुढे व्हिडिओ वगैरे बघायला भेटतीलच नवीन नवीन. आता सिटीत आलोय म्हणल्यावर आता नवीन तुम्हाला वडोदऱ्यातलं गुजरातमधलं काही ना काही नवीन नवीन दाखवायचा प्रयत्न तर सुरूच राहील माझा. असं सर्कल केलंय, गोल फुल पाखरूसारखं सर्कल आहे दोन्ही साईडनं पण, म्हणजे सिटीत उतरण्यासाठी वडोदरा सॉरी नवीन रोड आहे हा मित्रांनो तो. तर पादऱ्यात पोचलो आपण आता, म्हणजे गावाचं नाव आहे पादरा. मराठी लोक उगाच काहीतरी वेगळा अर्थ लावताल बरं का, आत्ताच सांगतोय गावाचं नाव आहे. गर्दी बघा ना किती आहे, छोटे छोटे मार्केट आहे इथं, पण गर्दी गर्दी बघा. रोड लहान आहेत आणि वाहतूक जास्ती आहे. टेबल सीट बसलेत आणि भांडण लागले, आणि ते पण आणखीन गाडी रस्त्यात अडवून, असं नाही की नाही म्हणून. आणि आता खेडेगाव म्हटल्यावर हे असतं, पण हे बऱ्यापैकी सिटी मोठं आहे. मला वाटतं तालुका वगैरे असणार आहे हा, काय माहिती आपणाला. पतंग बघा कसले आहेत आता, भरपूर वेगळे वेगळे पतंग तुम्हाला बघायला भेटतील इकडं, आणि लय मोठे आणखीन बारीके पण नाही. रोड सोडून कुठेतरी मध्ये झालो आहे आम्ही आता, म्हणजे रस्ता चुकलो वगैरे नाही आहे, गुगल मॅप आपला घेऊन जाईल बरोबर आपणाला, तसं काय टेन्शन नाही. आणि आता इथून आपणाला राईट दाखवतोय, लेफ्ट दाखवतोय सॉरी, कुठला तरी वेगळाच रोड आहे हा जायला आम्हाला. ओ तेरी, ह्यानं कुठला तर मधलाच रोड घेतलाय. तर मित्रांनो रोड बघा कसा दिसतोय, दोन्ही साईडनं झाड आहे इथं मस्तपैकी, आणि मध्येच आपण चाललोय. म्हणजे आपण आता लतीपुरामध्ये पोचलोय, म्हणजे जिथं जायचं होतं आपल्याला शूटिंगसाठी तर त्याच गावात पोचलोय. आणि आपण आता लोकेशन शोधतोय कुठं आहे ते. तर हा रेल्वे फाटकच रोड आहे, म्हणजे इथं बंद पडलेला एक रेल्वे, म्हणजे तो बंद रोड आहे. तर तिथंच आसपास एक तलाव आहे आणि तलावाच्या शेजारीच सांगितलं आहे आपणाला.
तर मित्रांनो आम्ही बघा शूटिंगला कुठं आलोय, नवीनच जागा शोधली आम्ही शूटिंगसाठी. <laughs>
आणि आम्ही आता एका मस्त लोकेशनला आलो आहे, व्हिडिओचे शूटिंगसाठी आलो आहे आम्ही. आणि आज आम्हाला सहा शूटिंग घ्यायचे आहेत आपल्या व्हिडिओचे, म्हणजेच स्वामी संपदा चॅनलचे. आणि आम्ही आलो आहे आता हे लतीपुरा म्हणून गाव आहे, तर तिथं दादांच्या मित्राचा एक फार्म हाऊस आहे, तर तिथं आम्ही शूटिंगसाठी आलो आहे. आणि तुम्ही बघताय पाठीमागं सगळे लिंबाची झाडं आहेत, चिकू आहे, अशी भरपूर झाडं आहे आणि आवळा पण आहे, राय आवळा. इथं पण आपल्याला झाडांचे व्हिडिओ भरपूर बनवायला भेटणार आहे इथं. तर राय आवळा वगैरे बरीच झाडं आहेत. आणि समोरच बघा हे आंब्याची झाडं आहेत इकडं, असे भरपूर झाडं लावलेली आहेत इकडं. तर असा एक स्पॉट आहे, तर इथं आम्ही शूटिंग करायला आलो आहे. मेन म्हणजे काय की आता आपण महाराष्ट्रात नाही आहे, गुजरातमध्ये आलो आहे राहायला, माहिती आहे का तुम्हाला? तर एक जानेवारीचा जो ब्लॉग बघितला असेल त्याच्यात तुम्हाला थोडंफार समजलंही असेल. पण आता कंटिन्यू आपण इकडेच राहणार आहे, कारण महाराष्ट्रात आता इतक्यात काय नाही आहे, कारण आपलं काम इकडं सुरू आहे ना. सो त्याच्यामुळे आता आपण गुजरातमध्येच राहणार आहे. आणि इकडे राहून आपले डेलीचे ब्लॉग, ताईच्या चॅनलचे व्हिडिओज, असे भरपूर काय काय कामं नवीन नवीन चालू आहेत. आधी आपणाला जमायचं नाही हे बाहेरचे सगळी कामं घ्यायला, कारण आधी सगळा तिथंच वेळ द्यायला लागायचा. पण आता आपणाला बरीच कामं भेटलेली आहेत आणि भेटत पण राहणार आहेत. तर चला आता शूटिंग घ्यायची वेळ झाली आहे, कारण दुपारचे सव्वा दोन वाजलेले आहेत. घरून निघेपर्यंत उशीर झाला, मग इथं येईपर्यंत लोकेशन पहिल्यांदाच आलो आहे ना आम्ही इकडं, तर त्याच्यामुळे लोकेशन शोधायला पण वेळ गेला.
जो बच्चा है उसको जब आप दूध पिलाएंगे तो उसको भी सर्दी ज़ुकाम होने की संभावना रहती है. तो ऐसे इसके फ़ायदे भी है, थोड़े से नुकसान भी है, लेकिन अच्छे चिकित्सक की सलाह लेके ही इसे इस्तेमाल कीजिए. अगर आपको कोई रोग है या तो फिर अगर आपको किडनी के कुछ प्रॉब्लम्स हैं तो अच्छे से सलाह लेके खाइए. कोई भी फल अगर हम प्रमाण में खाते हैं तो वो हमें फ़ायदा ही देता है.
तर मित्रांनो हे बघा, याचं नवीन लोकेशन आहे झाडाचं, म्हणजे शूटिंगचं. तर ही सगळे आंब्याची झाडं आहेत आणि याच्यामध्ये तुम्हाला माहिती आहे भरपूर वेगळे वेगळे पक्षी आहेत, म्हणजे पोपट वगैरे बरेच आहेत इकडं. आणि पूर्ण असं गार्डन टाईप दिसतंय, सगळं हिरवं हिरवं आहे, दिसतंय तुम्हाला.
अच्छा सा करके रखते हैं, डिपॉजिट बना के रखते हैं, तो वो पुण्य ही आगे जाके हमें काम आते हैं. तो कोई भी मंत्र लीजिए, कोई भी मंत्र साधना कीजिए.
तर मित्रांनो मस्तपैकी शूट झालेलं आहे आमचं आणि जवळपास पाच सहा एपिसोड झालेत आमचे शूट करून. आणि आता पाच वाजलेत, सगळं शूट करेपर्यंत दोन वाजल्यापासून ते पाचपर्यंत शूटिंग चालू होतं.
भरपूर शूट केलेले आहेत आणि आता मला वाटतं एक <clears throat> सहा एपिसोड झालेत, त्याच्यामुळे आता टेन्शन नाही, बरेच एपिसोड शूट झालेत. आता उद्यापासून डेली एपिसोड आता स्वामी संपदा चॅनलवर पडतील, तुम्हाला बघायला भेटतील. तर असं आता कंटिन्यू चालणार आहे. आता पॅकअप पण झालं आहे आणि आता निघतोय आम्ही पाच साडेपाचपर्यंत थोडा वेळ ब्रेक घेऊ आणि मग निघू घरी जायला आता. तर चला भेटतो आता तुम्हाला डायरेक्ट बाईकवर.
तर मित्रांनो मस्तपैकी शूटिंग झालेलं आहे आता आमचं आणि आम्ही निघाले घरी जायला आता. आणि वाजलेत आता तुम्हाला माहिती आहे का, साडेपाच वाजलेत, पाच चाळीस झालेले आहे इथं. आणि बघजे बघजेपर्यंत अंधार पण खूप झाला, कारण की उशीर झाला होता ना पोचायला आम्हाला, त्यामुळं. आणि आपणाला तर इथून मला वाटतंय लेफ्ट घ्यायचा आहे, म्हणजे आपला गुगल मॅप तर आपणाला लेफ्ट घ्यायला सांगतोय. आयला कुठला तर वेगळाच रस्ता दाखवतोय, हा कॅनलच्या साईडनं दाखवतोय. वा वा काय भारी रोड आहे ना, मस्त. तुम्ही बघा रोड, एक साईडनं पाणी आहे, एक साईडनं झाड आहेत आणि त्याच्यामधून जातोय आपण. दिसायलाही छान दिसतंय. आम्ही मगाशी येताना दुसराच रूट घेतला होता, म्हणजे गुगल मॅपनं दाखवला होता. ते बघा मेंढरं कसले दिसते. असले स्पॉट असल्यावर काय किती किलोमीटर राईड असतं ते, मग मजाच येणार आहे ना आपणाला. तर अशा तऱ्हेने निघालोय आता घरला आपण. आता बघू किती वाजता, म्हणजे इथून किती पंधरा किलोमीटरच आहे आणि पोचून जाऊ. अर्धा तासाचा रनिंग आहे. आता पुढे ट्रॅफिक वगैरे कसं असेल त्याच्यावर आहे पुढचं, पण अर्धा तास तरी दाखवते. सिटीत गेल्यावर आता ट्रॅफिक असतंच ना सिटीत शेवटी. चला एन्जॉय करा रोड तोपर्यंत, कारण आता थोड्याच वेळात अंधार होईल, मग आपणाला गोप्रोमध्ये शूट करता येणारच नाही. सिटीत गेल्यावर येईल, पण असं बाहेर पडल्यावर तर थोडंसं हे असतं ना, झाड आहे सगळीकडे अंधार अंधार दिसतं. आणि असे आता नवीन नवीन ब्लॉग तुम्हाला बघायला भेटते गुजरातमधले. कसलं भारी आहे बघा, ब्रिज वगैरे केला त्याच्यावरून आणि कॅनल, कॅनलचं पाणी सोडलेलं आहे सगळीकडे. टोळी बघ कसली दिसते, कसले बसले बघितलं ना. हो बघ, हो बघ, हो बघ, हो बघ, सैतान गँग उड्या मारतात अंगावर डायरेक्ट. हो कसले बसलेत माकडं बघितले का. चला एकानं ठोबडी दिली ठेवून तर काही खरंच नाही आपलं मग. तर हा आपणाला कॅनलच्या साईडनं रोड जातोय जायचा. जाऊ, काय प्रॉब्लेम नाही, व्यवस्थित जाऊ. आणि काय उशीर झाला म्हणजे काय एवढं काय हे नाही आहे, आरामात पोहोचून जाऊ आपण. लाईट भरपूर आहे तुम्हाला माहिती आहे आपल्या गाडीला, त्यामुळं तेवढं एक टेन्शन नाही अंधाराचं, उशीर जरी झाला तरी पोहोचून जाऊ. आता भूक लागली आहे, थोडंसं खाऊ कुठं तरी थांबून, कारण की सकाळी पराठे खाऊन घरून निघालो होतो आणि मग आलं ते डायरेक्ट शूटिंगला सुरुवात झाली. तर थोडीशी गडबड झाली. आम्ही ज्या रूटनं आलो होतो कॅनलच्या साईडनं, तर त्या रोडला थोडंसं झाड वगैरे आडवं पडलं आहे, त्याच्यामुळं रस्ता बंद आहे, म्हणून आम्ही आता दुसरा रूट घेतला आहे. दहा किलोमीटर रस्ता खराब आहे. हा हां, दहा किलोमीटर आहे पण अर्धा तास दाखवतोय त्याला. तर बघू आता कुठून गुगल बाबा घेऊन जाणार आहेत आपणाला, कारण दहा किलोमीटरला अर्धा तास दाखवतोय म्हणजे ठीक आहे, म्हणजे एक दोन किलोमीटर. हे कुठलं तर गाव लागले, रामवाडी गावाचं नाव आहे. कारण की आपण पण पहिल्यांदाच फिरतोय ना इकडल्या एरियामध्ये, त्याच्यामुळं तुम्ही बी पहिल्यांदा आणि मी पण पहिल्यांदा इकडं. सोडून रे, काय प्रॉब्लेम नाही. रस्ते आहेत म्हणल्यावर तर थोडंसं असणारच ना, गावातले रस्ते आहेत, थोडंसं जरा सावकाश जायला लागलं आपणाला, कारण रोड लहान असल्यामुळं लगेच गाड्या मोठ्या गाड्या आल्या की थोडंसं जरा सावकाश घ्यायला लागतं. सोखडा का सोखडा गावाचं नाव आहे. हे बघा तलाव कसला आहे. आता इथून आपणाला एक लेफ्टला जायला रोड दाखवतोय आणि एक राईटला आहे, म्हणजे आपणाला जायचं आहे लेफ्टला असं सांगतोय रोड हा, पण आता रोड कसा आहे त्याच्यावर आहे आपलं, नाहीतर उगाच फिरत बसायला लागलं आपणाला. हां, दाखवतोय तर खरी इथून. हां, हे काय vadodara काय आलंय वरती, म्हणजे म्हणजे राईट आलो आपण म्हणजे. तर हा भेटलाय आपणाला vadodara जायचा रोड, आठ किलोमीटर दाखवतोय, काय लांब नाही आहे, पोहोचून जाऊ. म्हणजे वीस किलोमीटर दा वीस मिनटं दाखवतोय. आणि रस्ते बघा कसले आहेत, दोन्ही साईडला मस्त हिरवे गार झाड आहेत. आणि हे बघा हे कसं दिसतंय, भारी दिसतंय ना. इकडले लोक एरंडाची शेती भरपूर असते ना इकडं, बऱ्याच वेळेस बघितलं भरपूर झाड आहेत इकडं. आणि इकडली लोक शेती पण भरपूर करतात, भाजीपाला. आता आपण ज्या स्पॉटला गेलो होतो शूटिंगसाठी तर तिथं तुम्हाला माहिती आहे की वांग्याची शेती, टोमॅटोची शेती, असे बरंच भाजीपाला केलेला होता लोकांनी. आणि आम्ही तिथं शूट घेत होतो. आणि हां, तर तिथंच शूट घेत होतो आम्ही सगळे, म्हणजे मी आणि ताईच होतो. मस्त शूट झालं, सहा एपिसोड शूट केलेले आहेत, आता तुम्हाला बघायला भेटतील. आणि आता त्या चॅनलवर आधी कसं होतं की एक आठवड्याला दोन एपिसोड असायचे ना, तर आता एक दिवस आड करून एक एपिसोड पडणार आहे त्या चॅनलला. आणि टॉपिक असले भारी भारी आहेत ना, तर त्या चॅनलवर जाऊन तुम्ही नक्कीच बघा, कारण की खरंच महत्त्वाचे टॉपिक आहे त्या चॅनलसाठी. मी कधी ब्लॉग बनवत नव्हतो ना आधी, त्याच्यामुळे तुम्हाला कधी सांगितलं नाही, पण आता ब्लॉग बनवायला लागलो आहे तर मी नक्कीच सांगेन की तुमच्या फायदेशीर असे भरपूर गोष्टी त्या चॅनलवर तुम्हाला बघायला भेटणार आहेत. म्हणजे रोजच्या जीवनातले प्रश्न, असे बरेच गोष्टी आहेत की तुम्ही त्या चॅनलवर जाऊन बघा. आपल्या ताईचं चॅनल आहे स्ने स्वामी संपदा म्हणून टाकलं की येतं आहे, किंवा मग स्नेहल वेलणकर टाकलं तरी पण त्याचे व्हिडिओ येतात, तर तिचे फोटो वगैरे थंबनेल दिसतीलच तुम्हाला, तर ते पण जाऊन बघा तुम्ही. रस्ता म्हणजे असं एवढाही खराब नाही आहे, पण ठीक आहे, चालून जातं आहे, आपल्याला काय प्रॉब्लेम नाही तसा ऑफ रोडिंगला. कुठून कसं काय आलं काही माहिती नाही, आपला गुगल बाबा कुठून घेऊन आला. हे कुठलं तर विश्वविद्यालय आहे, हां त्या रोडने आलतो ना, आलो सिटी तर एंट्री झाली त्यामुळे टेन्शन नाही. आता पोहोचलोच म्हणजे आपण आता वडोदरा. ट्रॅफिक बघा. तर पोहोचलो आता आपण आपल्या घरी. गतिरोधक बी भरपूर मोठे आहेत हा इकडं. डायरेक्ट खाली मला वाटतं आपल्या गाडीच्या खाली सायलरच्या ह्याला पायपाला टोचतोय का काय होतंय काय माहिती नाही, पण टोकतोय तर खरी.
तर मित्रांनो आम्ही घरी व्यवस्थित पोहोचलेलो आहे आणि आता चाललो आहे घरात. लिफ्टची वाट बघतोय आणि मी आणि ताई. हे बघा आज किती शूटिंग केली सांग जरा.
आज खूप सारे शूटिंग केले आम्ही, आज सहा शूटिंग केलेत आणि आता खूप दमलो आणि आता घरी जाऊन मस्त आंघोळ करणार आहे आणि चहा पिणार आहे.
तर चला लिफ्ट आली आहे आणि भेटू आता पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करून सांगा की आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला.
अच्छा.
तर चला मग बाय बाय.